श्रावणबाळ व संजय गांधी निराधार लाभार्थी यांचा निराधार व वयोवृद्ध पेन्शनचा लाभ बंद करण्याचा प्रयत्न नागठाणे मंडल अधिकारी करत असून लाभार्थ्यांना 21,000 रुपयांचे उत्पादन दाखले देण्यास नागठाण्यातील मंडळ अधिकारी नकार देत असल्यामुळे वयोवृद्ध निराधार व्यक्तींचे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. वयोवृद्ध लाभार्थी यांना वयाच्या मानाने अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे त्यांना तातडीने उत्पन्नाचे दाखले मिळावे या मागणीसाठी आज सोमवारी 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजल्यापासून भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजरतन कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुनीता ढेकळे यांच्यासह लाभार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
मी राजरतन कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ निराधार योजनेसाठी आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलनास बसलो आहे. दरवर्षी श्रावण बाळ योजनेचे लाभ घेणाऱ्या व्यक्तीकडून तहसीलदार सातारा हे 21,000चे उत्पन्नाचे दाखले मागवत असतात. परंतु ह्यावर्षी तहसीलदारांना आम्ही भेटलो. ह्यावर्षी तहसीलदार म्हणतात 21चे दाखले आम्ही देणार नाही, त्यांना सज्ञान मुलं असतील, सज्ञान मुलं जर असतील तर त्यांना आम्ही 21,000चे दाखले देणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा शासन निर्णय माझ्या हातात आहे, शासन निर्णयामध्ये श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना ब या अंतर्गत त्यांना लाभ मंजूर झालेला आहे. त्यात असं लिहिलं आहे त्या GRमध्ये की ज्यांना मुलं जरी असली आणि त्यांचं वय 65च्या पुढं असलं आईवडिलांचं, त्यांना सज्ञान मुलं असली पण त्यांचं उत्पन्न 21,000च्या आत असेल अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ द्यायचा आहे आणि त्यानुसार या लोकांना या योजनेचा लाभ मंजूर झाला आहे. आजपर्यंत 10 वर्ष झाली, 11 वर्ष, 15 वर्ष ही लोकं या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु ह्याच वर्षी फक्त तहसीलदारांनी असा निर्णय घेतला की आम्ही उत्पन्नाचे दाखले देणार नाही. तो नागठाणचा जो सर्कल आहे तो या लोकांना विनाकारण त्रास द्यायचा प्रयत्न करत असतो. तो तलाट्यांना सांगतो आपल्या मंडळमधल्या यांना उत्पन्नाचे दाखले देऊ नये. त्यांची मुलं आज मजुरी करत आहेत आणि मजुरी करत असताना त्यांची फॅमिली असती, त्या मुलाची फॅमिली असती, त्याची बायका पोरं असतात. तो मजुरीपासून त्यांची बायका पोरं अशी फॅमिली भागवत असतो. त्याचबरोबर आईबापाला सांभाळण्याचं काम तो मुलगा करत असतो. त्याच्यावर भरपूर बोजा असतो आणि त्याचं उत्पन्न कमी असतं मजुरीपासून. मजुरी काय महिन्याला प्रत्येक दिवशी त्याला मजुरी मिळत नाही. महिन्यातून 10 दिवस मजुरी मिळाली त्याच्यावर तो उदरनिर्वाह करत असतो. मुलगा त्यांचा त्यांची फॅमिली सांभाळून आईबापाला जेवण खाण्यापिण्याचा इतर खर्च करतो. पण ह्या म्हाताऱ्या वयामध्ये त्या वयस्क लोकांना जे काय आजार असतात, शुगरचे आजार असतात, बीपीचे आजार असतात, अनेक प्रकारच्या आजारानं हा वयोवृद्ध मनुष्य त्रस्त झालेला असतो आणि अशासाठी त्यांना या योजनेचा लाभ मिळत असतो. परंतु हा लाभ तहसीलदार सातारा हा बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत, उत्पन्नाचे दाखले न देऊन. परंतु महाराष्ट्र शासनानं हा GR काढला आहे आणि ह्या GRच्या नुसार महाराष्ट्र शासनानं कुठलीही असा आदेश दिला नाही की त्यांना उत्पन्नाचे दाखले देऊ नये. स्पष्ट GR सांगतोय, त्यांचं उत्पन्न 21,000च्या आत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ द्यायचा, असा GR स्पष्ट सांगतोय आणि त्याचनुसार त्यांची पेन्शन मंजूर झाली. आणि ह्याच वर्षी तहसीलदारांनी लाभ न देण्यासाठी आज का निर्णय घेतात यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो. परंतु आमचं मागणं आहे की शासनानं बंद करा, शासनाचा GR हा खोटा आहे का? तहसीलदारांनी आम्हाला इथं सांगावं, जिल्हाधिकारी समोर येऊन सांगावं, शासनानं हा चुकीचा GR काढला आहे का? आणि GR जर तसा चुकीचा काढला तर हा सर्व GR बंद करा. उत्पन्नाचं कुणाचंही उत्पन्न, कुठल्याही साध्या व्यक्तीचं उत्पन्न 21,000 वार्षिक भरत नाही, जास्त भरतं, तरी पण शासनाचा GR असल्यामुळं ह्या उत्पन्नाच्या आधारे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळत असतो. म्हणून तहसीलदारांनी या प्रत्येकाला 21,000चे उत्पन्नाचे दाखले द्यावेत, त्यांचा लाभ चालू ठेवावा, अन्यथा यापेक्षाही कडक आंदोलन या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीनं केलं जाईल.